काही वर्षांपूर्वी भाषण करत असताना काय बोलले होते ते महान खेकडा नेते? अख्ख्या महाराष्ट्राला मी भिकारी करेल, पण मी भिकारी होणार नाही. अशा नेत्याचं करायचं काय? अहो, किती कोटी रुपयाचा घोळ केला माहितीये? 5,500 कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला. छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर 5 लाख, मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर 15 लाख. आणि अँब्युलन्सच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा डल्ला या खेकड्याने टाकला तर 5,500 कोटीचा डल्ला तिथे टाकलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो, कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील, तिथून कोण त्या त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आलंय? ओ राहुल भाऊ मोठे कुठे? त्या मतदारसंघातून ओम राजेंना आपल्याला कितीची लीड द्यायची आहे? नाही नाही, भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची आहे? 50 फक्त. अहो, खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील, तुमची लीड 1 लाखाची लागेल.